आज करूया आपण मेथीच्या भाजीमध्ये अंडी टाकून. त्यासाठी मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली. 4 अंडी घेतलेली आहे. भाजीकरता लागणारं साहित्य: एक कांदा बारीक चिरून घेतला, 5 ते 6 मिरच्या बारीक चिरून घेतला आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला. कढई गरम झालेली आहे, तेल टाकून घेते. तेल जरा जास्तच टाकायचं कारण आपल्याला अंडी टाकायची आहे मेथीच्या भाजीत. तेल गरम झालेलं आहे, कांदा टाकून घेऊ. हिरवी मिरची टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेते. एक चम्मच हळद टाकून घेते. बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ. मेथीची भाजी टाकून घेऊया. छान प्रकारे मिक्स करून घेऊ. भाजी मी छान प्रकारे मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण 5 मिनिटं शिजवून घेऊया. याला भाजी पूर्णपणे शिजवायची नाही आहे, थोडी कच्ची ठेवायची आहे. बघा, भाजी मी 2 मिनिटं शिजवून घेतलेली आहे. आपल्याला पूर्णपणे शिजवायची नाही आहे. आता आपण त्याच्यात अंडी टाकूया. मी 4 अंडी फोडून टाकून घेतलेली आहे. आता आपण सर्व मिक्स करून घेऊया मेथीच्या भाजीमध्ये.
अंडी टाकून छान प्रकारे मिक्स करून घेऊया. सारखं त्याला फिरवत राहायचं, नाही तर खाली जळेल. बघा, मी सतत हलवून मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. बघा, 5 मिनिटं झालेले आहेत. आपण परत भाजी फिरवून घेऊया. बघा, मेथीच्या भाजीला जे पाणी सुटलेलं होतं ते मी सतत फिरवून आटवून घेतलेलं आहे. मेथीच्या भाजीमध्ये अंडी टाकून आपली मेथीची भाजी खाण्याकरता तयार आहे. बघा, भाजी कशी सुटसुटीत झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.